नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधू ही आपल्या रूममध्ये कालनिर्णय बघत असते आणि ती तारखेनुसार तिला टेन्शन येते की आता कबीर योग्य निर्णय केव्हा घेतो. तेवढ्यात विजय ही मधूला आवाज देत आतमध्ये येते. तेव्हा मधू ही घाबरते आणि अचानक जे वाट्या तिथं असतात त्या तिच्याकडून खाली पडतात. तर विजय म्हणते की अगं काय धांदरटपणा लावला मधू. तेव्हा मधू म्हणते की काही हवे होते का? तर विजय म्हणते की हे 500 रुपये घे आणि सुट्टे दे, कारण इस्त्रीवाल्याला मला द्यायचे. मधूचे मात्र लक्ष नसते आणि कपाटामधून पॉकेट घेऊन त्यामधून ती 600 रुपये काढते आणि विजयाच्या हातात देते. विजय म्हणते की अगं लक्ष कुठं आहे तुझे, तू 600 रुपये दिले आणि 100 रुपये मागे देते. तर मधू म्हणते की मी हे कापड घेऊन येते आणि हे साफसफाई करते. तर विजय म्हणते की एक मिनिट मधू, मला तुझ्याशी बोलायचे. तेव्हा विजया मधूला खाली बसवते आणि मधू तुझे काय चालले, गेल्या काही दिवसापासून ती अशी बिथरल्यासारखी का वागते आणि माझ्या मनात आले तर मी स्पष्ट बोलून जाते. तर मधू म्हणते की वहिनी तसे काही नाही, तुमच्या बोलण्याने मला काही झालेलं नाही. मला आठवते का मी माझ्या मैत्रिणीच्या मुलाबद्दल तुम्हाला सांगितले होते की त्याने एक लग्न केल्यानंतर दुसरे त्याचे ते प्रेम प्रकरण. तेव्हा विजयला ते आठवते आणि त्याचे काय असे मधूला विचारते. तर मधू म्हणते की माझ्या मैत्रिणीला त्या सर्वातून बाहेर कसे पडायचे तेच समजत नाही. ज्या मुलीशी त्या मुलाचे लग्न झाले त्या मुलीला तो सोडू शकत नाही, कारण त्यासाठी असे अनेक कारणे आहेत. आणि दुसरे लग्न झाले तर त्या मुलीवर का अन्याय होऊन द्यायचा? आणि ती मुलगी खूप मोठ्या घरातील आहे, तिच्या घरच्यांना जर हे समजले तर ते कोणत्या वाकड्यात जातील आणि काय करतील हे माहिती नाही, कारण ते खूप पैसेवाले लोक आहेत, त्यामुळे काहीच समजत नाही की काय करावे ते. तर विजय म्हणते की अगं मधू, या सर्वांमध्ये त्या मुलाचे नेमकं म्हणणे काय हे समजून घ्यायला हवे. त्या मुलाला नेमकं कुणाबरोबर संसार करायचा, काही पहिली बरोबर की दुसरी बरोबर? आणि त्यातून त्या दुसरीला जर समजले की याचे पहिलेच लग्न झाले होते तर मग ती नांदण्यासाठी ही तयार होईल का तिला हे समजल्यानंतर? आणि एक वेळ समजा असे कर की दुसरी हे मान्य करायला तयार होईल, परंतु मग पहिलीचे काय, ती हे मान्य करण्यासाठी तयार होईल का? तर मधूला आणखीनच धक्का बसत असतो. थोडक्यात काय, तो मुलगा यामध्ये पूर्णपणे फसला गेला. इकडे आर आणि तिकडे विहीर अशी त्याची स्थिती झाली. तर मधू म्हणते की हो वहिनी. तर विजय म्हणते की मग त्याचे त्यानेच ठरवायला हवे. त्याला हे कळून चुकले की तो पूर्णपणे यामध्ये बुडाला. नेमकं कशात बुडायचे, विहिरीत की आडात? आणि घरच्यांनी बळजबरीने दुसऱ्याशी संसार करायला लावला तर? आणि काही काळानंतर जर समजले की हा पट्ट्या पहिलीच्याच प्रेमात आहे, मग काय करणार? तर ते ऐकून मधूला धक्का बसतो. तर विजय म्हणते की मग तू सरळ तुझ्या मैत्रिणीला हे सांग की तू तुझ्या मुलाच्या बॉल कोर्टात टाकून मोकळी हो. जो निर्णय घ्यायचा असेल तो तो मुलगाच घेईल. आणि मधू तुला हे सर्व कळले का असे विचारते आणि विजया ते पैसे देण्याचे तिच्या लक्षात येते आणि बाहेर देण्यासाठी जाते. त्यानंतर इकडे कबीर हा चहाच्या टपरीवर गाडीवर बसलेला असतो आणि त्याला गुंजाचे प्रेम म्हणजे काय हे सर्व बोलणे आठवतात आणि गुंजाने कबीरवर किती विश्वास ठेवून ती उडी मारली हे सर्व आठवून तो मनाशी खूप खुश होतो. तेवढ्यात उमेर येतो. तेव्हा उमेर त्या चहावाल्याला दोन असे कडक चहा पुन्हा बनवायला सांगतो, कारण आमचा आज कबीर खूप खुश असल्याचे सांगतो. तेव्हा कबीर म्हणतो की उमेर, मी कुठे स्माईल करतो? तर उमेर म्हणतो की गोष्ट सांग की तुझ्या या हसण्यामागे नेमकं काय कारण आहे, तू कसला विचार करत होतास? कबीर म्हणतो की कसला विचार कसला नाही आणि डोक्याचा विचार करत होतो. तेव्हा उमेर विचारतो की अरे कसला विचार करत होतास ते तरी सांग. तेव्हा कबीर म्हणतो की आपल्यावर जर असा कोणी डोळे झाकून विश्वास टाकला तर किती भारी वाटते, मग त्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून माणूस वाटेल ते करत असतो. तेव्हा उमेर म्हणतो की अरे आपण पत्रकार असल्यामुळे कुणावर इतका डोळे झाकून तर विश्वास ठेवू शकत नाही आणि मला एक उत्तर दे की तुझ्यावर असा डोळे झाकून कोणी विश्वास ठेवला रे? तेव्हा कबीर काही उत्तर देत नसतो. तर उमेरला हसू येते आणि गुंजा असे बोलतो आणि असं गालातल्या गालात तू हसतो त्यावरून समजते, कारण मी कॉलेजपासून तुला हा अनुभवतो आणि मगाशी मी तुला म्हटलो की आपण स्वतःला मात्र दिसत नाही, दिसतो तर समोरच्याला, आणि गुंजाच्या प्रेमात तू माकड बनलाय. तेव्हा कबीर म्हणतो की वाटेल ते बोलू नकोस. उमेर म्हणतो की अरे दिसते तेच मी तुला बोलतो. तेव्हा कबीर रागावतो आणि माझे लग्न झाले आहे ही गोष्ट तू लक्षात ठेव. तेव्हा उमेर म्हणतो की अरे तुझे लग्न फक्त मृण्मयी भाभींशी झाले नाही, गुंजा बहनशी पण झाले आणि हे तुला लक्षात ठेवायचे नाही. कबीरला राग येतो आणि तेवढ्यात चहावाला चहा घेऊन येतो. तर कबीर म्हणतो की यालाच द्या आणि रागाने तो बाजूला निघून जातो. तर उमेर म्हणतो की बिरादर अरे चहा तर घेऊन जा. तर कबीर काही ऐकत नाही. उमेर आपल्या मनाशी म्हणत असतो, तुला इतक्या वर्षांनी मी पहिल्यांदा फ्रेश होताना पाहिले, रंग तुझ्यावर चढलाय, दोन दोन बायका असून सुद्धा तू चार हात लांब आहे अजून सुद्धा. खरंच किती नेकदिल आहे आणि ते फक्त तुलाच जमू शकते. फक्त निर्णय घेताना तू डोक्याचा नाही तर मनाचा वापर कर. त्यानंतर इकडे गुंजा मधू तेथेच असतात. तर जे कपडे गुंजाने मृण्मयीला दिलेले असतात तर मृण्मयी रागवते आणि हे असले कपडे नाटकात घालणार का असे विचारते. तेव्हा मधूसुद्धा म्हणते की अगं नाटकाच्या पात्रामध्ये जे कपडे असतील तेच कपडे आणि दागिने तुला घालावे लागतील. तेव्हा गुंजासुद्धा मृण्मयीला म्हणते की तुम्ही अशा का बोलता, कारण जसा देश तसा वेश, माणूस जिथे राहतो त्याप्रमाणेच कपडे घालायला नको का? शहराकडे तुम्ही ही अशी साडी घालतात आणि आमच्या डोंगरवाडीला अशी गुडघ्यापर्यंत साडी घालतात. तर मृण्मयी गुंजाला गप्प राहण्यासाठी सांगते. तर गुंजा म्हणते की जसं त्या नाटकामध्ये पात्र आहे तसंच वेश मी तुम्हाला दिला, त्यात माझी काही चूक झाली. तेवढ्यात कबीर बाहेर येतो. तर मृण्मयी ही गुंजाला म्हणत असते की तू सर्व हे मुद्दामच करते ना, तर मधू विचारते की अगं मृण्मयी, गुंजा हे मुद्दाम का करेल? तेव्हा कबीरसुद्धा म्हणतो की आपण जी भूमिका करतो त्याचे कॉस्ट्यूम वगैरे सर्व काही हे देवासमान पूजायचे असते, त्यांना नाव ठेवायचे नसते. तर मृण्मयी रागवते, तू मला हे शिकू नकोस, कारण मला माहिती आहे की आपण अगोदर नाटकामध्ये काम करत होतो, मी सुद्धा या नाटकामध्ये पहिल्यांदा काम करत नाही. तेव्हा कबीर विचारतो की तू तालीममधून अचानक गायब झाली, नेमकं कुठे गेली होती? आणि आता या काशूबद्दल तर आता विचारायलाच नको, आपण नंतर बोलूयात, आणि पाठांतर झाले का तुझे असे विचारतो. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते की गुंजाला मी जरा काही बोलले तर तिची वकिली करण्यासाठी लगेच तू पुढे काय येत असतो. तेव्हा कबीर म्हणतो की कॅल्शियमचे मी नंतर बघू असे म्हटलो की गुंजाची वकिली कुठून आली त्यामध्ये. तेव्हा मृण्मयी गुंजाला रागाने म्हणते की हे काय बघत बसली, आवरून घे आणि हे सर्व माझ्या बॅगमध्ये ठेव आणि उद्या कामावर येताना ही बॅग घेऊन येऊन माझ्या स्टाफ रूमच्या टेबलजवळ ठेवून दे. तेव्हा कबीर म्हणतो की थांब गुंजा एक मिनिट, आणि जी गुंजा काम करते ते फक्त तुमच्या कॉलेजमध्ये, घरी नाही. ती तुझी पर्सनल सेक्रेटरी नाही तुझे पर्सनल काम करण्यासाठी. तुझी बॅग आणि तुझे कॅश्यूब हे तू स्वतः घेऊन जा. मृण्मयी म्हणते की तिला काही प्रॉब्लेम नाही माझे काम करण्यासाठी, मग तुला काय प्रॉब्लेम होतो? आणि गुंजाला विचारते की तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि ती स्वतः नाही बोलते, मग तुला काय प्रॉब्लेम होतो? तर कबीर म्हणतो की जोपर्यंत नट आपली जबाबदारी स्वतः स्वीकारत नाही तेव्हा तोपर्यंत ती पात्र त्याला आपले म्हणत नाही. तर मृण्मयी म्हणते त्या नाटकातील निर्जीव पात्राने मला आपले म्हणायचे तर गरजच नाही, उलट ते निर्जीव पात्र माझ्यामुळेच जिवंत होणार. तेव्हा कबीर म्हणतो की नाटक आणि पात्र आपल्याला काय देतात हे तुला समजूनच घ्यायचे नसेल तर प्रश्नच मिटला. तर मृण्मयी म्हणते की बास कर तुझे हे बोलणे, सतत माझ्या चुका ज्या काढायच्या ते बंद कर, मला जे काही करायचे ते स्वतः मी ठरवेल. बोलून मृण्मयी ही आतमध्ये निघून जाते आणि रडत असते. तर कबीर गुंजाला म्हणत असतो की तुला जे जमत नाही ते करण्याचा प्रयत्नसुद्धा तू करू नकोस. आणि कबीर मधूला म्हणतो की बघ आई, समजाव तिला, नाहीतर तिच्या हातातून सर्व काही निसटून जाईल. तेव्हा मधू ही मृण्मयीच्या रूममध्ये येते आणि मृण्मयी काय वागतेस तू, किती चुकीचे वागते आणि गुंजाला सुद्धा किती चुकीचे वागवतेस. तेव्हा मृण्मयी म्हणते की त्या मुलीचे नावसुद्धा आत्तू तू माझ्यासमोर घेऊ नकोस, दिवसभर सतत ती माझ्या नजरेसमोर असते, मला नाही सहन होत ते. तेव्हा मधू म्हणते की अगं तुला हे सर्व हँडल करावेच लागणार आणि काळजीपूर्वक तुला हे सर्व हँडल करावे लागेल. तू नेमकं काय म्हणतेस, काय करतेस हे तुला समजते का? ते की तूच गुंजाला तुझ्या ऑफिसमध्ये कामासाठी लावले, मग आता हे सर्व करून काय उपयोग? कबीर अजूनसुद्धा नॉर्मल वागतोस, अजूनसुद्धा त्याला गुंजाबद्दल काहीच वाटत नाही हे मी तुला खात्रीने सांगते. पण तू जर अशीच वागत राहिली तर कायमची तू कबीरच्या मनातून उतरशील, असे जेव्हा मधू म्हणते तर मृण्मयी खूप रडून खालीच बसते. मी तुला काय म्हणते ते समजते का? तेव्हा मृण्मयी खूप रडते आणि मधूच्या मिठीमध्ये येते. तेव्हा मधूही मृण्मयीला समजावते आणि शांत हो असे बोलते. मृण्मयी म्हणते की आत्तू तूच सांग की मी काय करू. तेव्हा मधू म्हणते की ऐकशील का तरच सांगते, आणि गुंजावरून लक्ष कमी कर आणि कबीरवर फोकस जास्त कर. गुंजाचा अपमान करण्यात, तिला खोटे ठरवण्यात यामध्ये तुझी शक्ती वाया घालण्यापेक्षा तुझ्याबद्दल चांगले कधी आणि केव्हा कसे वाटेल याचा तू अंदाज घे. त्यामुळे मृण्मयी, तू स्वतःला सावर आणि तुला शेवटची वॉर्निंग देते की गुंजा तुझ्या आयुष्यातील महत्त्वाची घटक नाही, तिला महत्त्व देणे बंद कर. तुझे नुकसान कसे होणार नाही याकडे तू लक्ष दे. तर दुसऱ्या दिवशी कॉलेजवर नाटकाची प्रॅक्टिस सुरू होते आणि कबीर मृण्मयी हे एकमेकांच्या नाटकाची ही तालीम घेत असतात. स्टुडंट आणि दिग्दर्शक आणि गुंजा हे सर्व तेथे असतात. तर कबीर हा मृण्मयीचा हात हातामध्ये घेतो आणि मृण्मयीला म्हणत असतो की सोमा, मी तुला प्रेम देण्यामध्ये कमी पडलो. तू डोंगर कपाऱ्यातच बरी होती, मीच मूर्ख होतो. एक रानफूल वाळवंटात आणण्यासाठी रुजवायला गेलो. मी तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे. तर कबीरची ॲक्टिंग चांगली येत नसते. तर दिग्दर्शक उठतात आणि कबीरला म्हणतात की अरे, तुझ्या बोलण्यामध्ये कन्व्हिक्शनच नाही आणि तुमच्या दोघांचा हा खूप महत्त्वाचा महत्त्वाचा सीन आहे आणि सीन जर व्यवस्थित वर्क झाला नाही तर हे नाटक पूर्णपणे फसेल. आणि कबीरला व्यवस्थित बसण्यासाठी सांगून पुन्हा मृण्मयीचा हात हातामध्ये घेण्यासाठी सांगतात आणि एकमेकांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोला आणि कबीरला म्हणतात की फक्त आतले बोल, पाठांतर केल्यासारखे नाही. आणि कबीर पुन्हा ती ॲक्शन घेतो आणि मृण्मयीला ते बोलत असतो. त्याच वेळेस मृण्मयीच्या मोबाईलवर कॉल येतो आणि मृण्मयी लगेच त्याकडे लक्ष न देता आपला फोन उचलते. तर ते सर पुन्हा मृण्मयीवर रागवतात की नेमकं तुझे काय चालले. सर म्हणतात की कबीर व्यवस्थित ॲक्शन करतो, परंतु मृण्मयी तुझे तर लक्षच नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की सर, पण माझे वाक्यच नाही. तेव्हा सर म्हणतात की मग तू नुसती उभा राहणार का मख्यासारखी? नाटक हा ॲक्शन रिॲक्शन याची रोल असतो आणि किती दिवसापासून तू हे सर्व करते? समोरचा माणूस जे काही बोलतो ते तू रिसीव्ह करायला तर हवे. तू अजून सोमा वाटतच नाही, तू अजून सुद्धा मृण्मयीच वाटते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत तू सोमा होत नाही तोपर्यंत त्याला सुद्धा विश्वा बनता येणार नाही. तेव्हा गुंजासुद्धा तेथेच असते आणि हे सर्व ऐकत असते. तर मृण्मयी रागाने त्या सरांसमोर येते आणि तुम्ही उगाच माझ्यावर आरडाओरडा करू नका आणि तुम्हाला पहिल्याच दिवसापासून हा रोल त्या गुंजाला द्यायचा होता तर मग सरळ सांगा मला. तेव्हा अविनाश सर म्हणतात की अगं, तिचा काय संबंध, तू त्या बिचारीवर का चिडतेस? तेव्हा मृण्मयी म्हणते की बिचारी सगळ्यांवर ही काय जादू करते ते कुणास ठाऊक आणि खरं तर माझीच चूक झाली तिला या सरावामध्ये सहभागी करून. तेव्हा कबीर मृण्मयीजवळ येतो आणि मृण्मयी काय बोलतेस, कुठे बोलते याचे तरी भान ठेव. कबीर मृण्मयी म्हणते की कबीर, तुला फक्त माझेच तोंड दिसते आणि दुसऱ्याच्या वस्तूवर गोष्टीवर लक्ष ठेवणे ते लोक दिसत नाही का, असे गुंजाकडे बघून बोलू लागते. मृण्मयी काही ऐकत नाही आणि सर्वाला या गुंजानेच नजर लावल्याचे बोलते. तर कबीर रागाने गुंजाला स्टॉप it बोलतो आणि मृण्मयी लगेच आपली बॅग घेऊन तेथून जायला निघते. तर गुंजा म्हणते की थांबा मृण्मयी ताई, अशा रागाने जाऊ नका. तर मृण्मयी ही गुंजाकडे डोळे असून बघत तेथून निघून जाते. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये नित्या आणि नैतिकला खूप भूक लागलेली असते म्हणून ते जोरजोराने ओरडत असतात की भूक लागली. तर अशोकदादा म्हणत असतात की अरे थांबा जरा, किती गोंधळ घालतान. तर गुंजा ते ऐकते आणि मनात म्हणते की देवडोंगरोबा, लेकरं उपाशी आहे आणि मी निस्ती बघत उभी आहे. आणि गुंजा लगेच किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी येते. तर मधू येते आणि गुंजाला थांब असे म्हणते. तर गुंजा काही न ऐकता माझ्या घरातील उपाशी असताना स्वयंपाक करू नका असे सांगणाऱ्या कोण आहात तुम्ही? तर मधू लगेच सणकणी अशी गुंजाच्या कानामागे देते आणि या घरची तू सून नाही आणि सून बनण्याचा प्रयत्नसुद्धा करू नको असे स्पष्ट शब्दात ती गुंजाला उत्तर देते. तर गुंजाला खूप वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.